नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा वार रविवार. हा व्हिडिओ तुम्हाला 4 फेब्रुवारीचा येत आहे. चला, आता मी आली आहे माहेरी. अर्चनाचं आज हळदी कुंकू. काय रे शिव?
काय नाही.
अर्चनाचा हळदी कुंकू सर्वजण या व्हिडिओची खूप आतुरतेने वाट बघत होते. फायनली तो दिवस आलेला आहे आणि तुम्हाला सर्वांना डेकोरेशन खूप आवडलं असेल. मस्त केलेलं होतं ना? तर आमच्यासारखीच आमची भाऊजाई पण खूप हुशार आहे.
या सगळ्यांनी हळदी कुंकवाला, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आज.
चला चला, करा सुरुवात. ए, तू काय तिळगुळ खायला उभा आहे का? हे काय?
हळदी कुंकाचा स्टेटस टाक ना.
मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणजे सौभाग्याचा सण असतो. तर सागर भाऊ ना फुगे पडताय ते लावतोय आणि अर्चनाची मावशीची मुलगी सोनी ती आलेली होती. तिला तिने दूध दिलं, हळदी कुंकूही दिलं. आणि आता सर्वात लहानी बहीण जया पण आली आहे. ती जरा तुम्हाला उशिरा आलेली दिसते, कारण तिच्या घरी पण तिचे छोटे छोटे मुलं असतात, सर्व आवरून यावं लागतं तिला. आणि ती पण आली होती. मावशीच्या मुलांच्या शॉपचं उद्घाटन होतं ना आज, तर आम्ही सर्वजण तिकडेच होतो. तुम्ही या आधीचा व्हिडिओ नक्कीच बघितला असेल.
उद्घाटनाचा कार्यक्रम संपत आलेला होता. त्यानंतर मग आम्ही सर्वजण इकडे आलो माहेरी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी. अजून माझ्या मावशी, मावशींच्या मुली त्या सर्वजण येत आहे. प्रत्येकजण हळूहळू मागून येईल, तर तुम्हाला सर्व व्हिडिओमधून दिसून येईल. तर चला, वाण देताना आमच्याकडे असं झाकूनच देतात, तर माझ्या कार्यक्रमाच्या वेळेस मला नाही झाकून देता आलं. आणि वाण म्हणून देण्यासाठी आईने अशा मोठ्या मोठ्या बरण्या आणलेल्या होत्या. तर चला, आता कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि मावशीं त्या पण आलेल्या होत्या. सुनाच तुमच्या हुशार आहे बाई.
मला ही रांगोळी लय आवडली. तुला वाटलं नाही साडी काळी?
मला माहिती रांगोळी.
त्याचे खण केले आम्ही तयार, म्हणजे मामींनी केले.
एवढे होते का तुमच्याकडे?
हळदी कुंकू लावते ना ती.
अर्चनाने सुंदर डेकोरेशन केलंय.
Thank you.
आणि खूप सुंदर दिसते ती पण.
अर्चनाने केलेलं डेकोरेशन सर्वांना आवडलं आणि आपल्या सागर भाऊंनी पण तिला हेल्प केली होती. खूप मस्त डेकोरेशन केलं होतं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. अर्चनाचा मेकअप लुक पण कसा वाटला तोही सांगा. साडी तुम्हाला माझीच दिसते, कारण माझी साडी तिला पण छान वाटते ना, मस्त दिसत होती. आम्ही दोघी पण एकमेकींच्या साडी घालत असतो, कारण दोघींचं पण ब्लाऊजचं माप एकच आहे. त्यामुळे कधी तिची साडी मी घालते, कधी माझी साडी ती घालते. आणि ऋतू आणि रोशनी दोघी पण आलेले आहे. अर्चना त्यांनाही हळदी कुंकू देते.
अंशू, ग्लास ठेवले बेटा.
हे अर्चना,
कोणते हे का?
ए, या शिवला दे ग एकदा थोडं थोडं, मध्ये मध्ये येतोय तो.
उघड बाबा.
याला दे ना तिळगुळ अर्चना.
हो ताई, त्यांनी अख्खं मी भरून ठेवलं होतं का, त्यांनी पूर्ण फिनिश केलंय.
तरी तो मागतोय का तिळगुळ? का रे शिव, खोकला येईल ना.
अंशू, ए अंशू, ते ग्लास बाहेर फेक बेटा.
नको ना, पण अशी तू तू अशी आज करून पण मला नंतर बघावं लागेल ना. मग नंतर पाया पडले पाहिजे. ए, कर गं. ऐका ना, गोवा जाते मग गोकर्ण महाबळेश्वर करायला तिथं.
ए सागर रे, काय रे?
बटन दाब फक्त.
रिमोट आमच्याकडे आहे. ताईंच्या लग्नाची शॉपिंग ते तिकडे ठेवलं बाई.
कल्याणीच्या लग्नाची सगळ्यांची शॉपिंग तशीच आहे.
बाई अर्चना, तसं मी हार घालतच, मी 0 मिनिटात हार बाहेर काढ. यो बाबा म्हणले हार घेऊन बसता झाला बसता.
विसरून जाईल, विसरून जाईल ना. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, सागरराव आहे माझा खरा दागिना.
छान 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 छान. सर्वांना अर्चनाने घेतलेलं नाव आवडलं का?
तिला म्हणलं आमचे दागिने नाही बाहेर.
दोन वाती एक ज्योती, सागरराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हे म्हटलं ना आपण.
या
ए, ऐकलं नाही, ऐकलं नाही.
ताजमहाल बनवताना कारागीर होते कुशल, राहुल रावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, अमोल माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
छान छान छान.
थांब गं मी.
थोडं बारीक नौका चंद्रकांत रावांचं नाव घेते, सर्वांनी ऐका.
नाही गं, असंच घे, असंच घे, असंच घे गं, असंच घे.
ए घ्या ना मी.
मामी, आवरा पटक्यात.
ऐ, घे ना पटकन.
मला काय नाव येत नाही, पण मला माझ्या बहिणीने नाव शिकवलंय ऋतूने. घे घे घे, काय शिकवलंय? आवर ना, आवर ना, घे ना.
घे चल.
दाजी सौदी तो पळून येतील ना.
मला खूप सुंदर नाव शिकवलंय ऋतूने, तर ते मी घेते. एकमेकी बाया कान भरायला आहे हौशी आणि गोरखरावांचं नाव घेते. ए नीट घे, असं नको का. ए नीट घे.
एकमेकीचे कान भरायला बाया आहे हौसी. घ्या मामी घ्या.
सोन्याच्या ताटात चांदीचा चमचा, राजेंद्र नावांचं नाव घेते सात जन्माच्या.
अहो नाही, वाटी.
चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा असतो.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, राजेंद्र नावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
छान छान, मस्त.
यानंतर पण तुम्हाला अजून छान छान उखाणे ऐकायला भेटणार आहे. आता अर्चनाने सर्वांसाठी छान मसाला दूध बनवलेलं होतं. चहा तर आम्ही आधीच घेतलेला होता गुळाचा आणि त्याबरोबर मस्तपैकी गरमागरम समोसे पण खाल्ले होते सर्वांनी.
गणपती बाप्पा वंदन करते तुला, वैभवरावांचं नाव घेते, सौभाग्य दे मला.
छान छान, मस्त मस्त.
नाही नाही, तिकडेच आहे ना.
तुला घ्यायचंय का? नाही घे ना, अरे घे ना.
बायांचं काम आहे, माणसांचं काय काम नाही. आमचं हळदी कुंकाचं काम असलं का मग आम्ही घेऊ.
ठीक आहे, ठीक आहे.
आमच्यापेक्षा एकदम चांगलं मराठी.
आमचं हळदी कुंकाचं काम चालू आहे.
चांदीचा पाट, सोन्याचं ताट, त्याच्यात होता वरण भात, वरण भातावर वाढीत होते चमच्याने तू, भरतरावांचं नाव घेते कृष्णासारखं रूप.
हा, मला माहिती आहे. तू घे ना एकदा सुनील काकाचं नाव.
ही जुनी फॅशन आहे, आता नाव येत नाही म्हणायचं.
काळी साडी घातली नाही ना म्हणून हळदीचे दागिने काळे साडीवर दिसतात उठून, सगळेजण विचारतात संदीपराव सारखे हँडसम भेटले कुठून.
मज्जा आली असेल तुम्हाला सर्वांना उखाणे ऐकून. सर्वांनीच एकाचढी एक छान अशी मस्त उखाणे घेतली होती. हळदी कुंकूचा कार्यक्रम चालूच होता. मावशीची मुलगी बसलेली आहे, तर अर्चनाने तिलाही हळदी कुंकू दिलं, आईलाही हळदी कुंकू लावलं. आणि अजून माझ्या दोन मावशी आलेल्या नाही आहे, तर त्यांच्या मुलांचं चहाच्या शॉपचं उद्घाटनाचा कार्यक्रम चालू होता, तर अजून बरीच पाहुणे तिथे येत आहे ना, त्यामुळे मग त्या दोघी तिथेच थांबल्या. त्या सर्वात शेवटी येणार होत्या. आणि आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपतच आलेला होता. बराच वेळ आम्ही बसलो, गप्पा मारल्या आणि सर्वजण आता चालले घरी. मामी पण चाललेल्या होत्या, मावशीन त्या पण आता निघणार होत्या. आम्हालाही घरी यायचं होतं. अर्चना आईला हळदी कुंकू लावते, कारण व्हिडिओ काढते ना प्रियंका, तर तिला व्हिडिओ काढायचा होता म्हणून पुन्हा लावते ती. आम्ही पण सर्वांनी नंतर फोटोशूट केलं, फोटो वगैरे काढले आणि आजचा अर्चनाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडला. सई बघा इथे काय करते. <laughs> लहान मुलांना तिळगुळ म्हटलं ना खूप आवडतात, बडीशेप. तर सईचा कार्यक्रम चालू होता तिळगुळ बडीशेप खायचा. आणि अर्चनाने सागर भाऊने पण खूप मस्त छान छान फोटोशूट केलं.